चला आपली श्राव काय करते बघूया. तर हे बघा श्राव तिच्या आजीसोबत कशी खेळते, उड्या मारते. 2 दिवस झाले पोरीला, 6 महिने पूर्ण झाले. पोरगीला असं वाटते खूपच मोठे झाले. आणि हे बघा एवढी हुशार झाली ना, आपण तिला हात केला आणि चल इकडे म्हणलं का ती लगेच उड्या मारत तिथे आपल्याकडे. हे बघा लगेच हात पकडते, तिला असं वाटतं घेऊन फिरावं. ठीक आहे म्हटलं तर मग आता तिला घेतलं 2 मिनटं बाहेर आलं दाखवायला. पोरीने तर बघा माझा अवतार कसं करून ठेवलं, केस ओढू ओढू. पोरगीनं अजिबात केस नीट ठेवत नाही, नुसती केस ओढते. हे बघा, आणि मोबाईल जर पाहिला तिला असं वाटतं फोन तिच्याकडेच द्यावा, तिने फोन घेऊन. हे बघा फोन पाहिला पाहिला ती फोन ओढायला सुरुवात करते, त्यामुळे तिला मी इकडे तिकडे नादवते. हे बघा इकडे झाडाकडे आणले, झाडाला नादवते तर पानं तोडती पोरगी. जाऊ दे कंटाळून कंटाळून शेवटी तिला बाहेर नेलं, बाहेरची रांगोळी दाखवली. रांगोळी बघितली, परत घरात आले. घरात आले ते बघा कशी फोनकडे बघते. इतकी हुशार झाली, इतकी नखरे करते ना आता. तिला असं वाटतं ती खूपच मोठी झाली, खूपच हुशारवाणी करते. फोनकडे कसं बारीक नजरेनं बघते, तिला असं वाटतं तिच्याकडे फोन द्यावा. फोन नाही दिला.